सारथी संडे इंग्लिश स्पीकर्स क्लब या संस्थेच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त the best इंग्लिश टीचर या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
सोलापुरातील सारथी संडे इंग्लिश स्पीकर्स क्लब या संस्थेच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त the best इंग्लिश टीचर पुरस्कारांचं वितरण सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर तुकाराम चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर तुकाराम चव्हाण आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की, तांत्रिक ज्ञानाबरोबरच इंग्रजी संभाषण कौशल्यावर बहुराष्ट्रीय कंपन्या भर देतात. त्यासाठी सारथीच्या व्यासपीठाचा युवकांनी आपल्या संभाषण कौशल्यासाठी उपयोग करावा. प्रास्ताविकेत संस्थापक प्राध्यापक विठ्ठल वंगा यांनी सारथी क्लबच्या यशस्वी वाटचालीवर प्रकाश झोत टाकला. याप्रसंगी प्राथमिक शिक्षण विभागातून ज्योती नेहलानी, संगमेश्वर पब्लिक स्कूल, सोलापूर, माध्यमिक विभागातून अरविंद पवार, भारत विद्यालय, बुलढाणा आणि महाविद्यालयीन विभागातून प्राध्यापक ज्ञानेश्वर जाधव, SPM polytechnic, Kumthe यांना the best इंग्लिश टीचर पुरस्कारानं, तर ऋषिकेश कनकट्टी, प्रमोद कानडे, जनार्दन काकी, लता दासरी यांना आउटस्टँडिंग अचिव्हमेंट अवॉर्ड या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यासोबतच राहुल चिंता आणि अंकिता रच्चा यांना the best सारथियन, तर साक्षी अक्कलवाडे, शरणेश्वर एदूर, वेदांत कोल्हापुरे, साक्षी रव्वा, गौरी कोळी, तेजस बागल, रोहित संदर्गी, अक्षरा पंदिल्ला यांना the youngest सारथियन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी नीट परीक्षेत 653 गुण घेतलेल्या किरणकुमार बुरा आणि VIT Pune महाविद्यालयात IT विभागात प्रथम आलेल्या तेजस गाडी आणि संगीत शिक्षिका गायत्री पेंदिट्टी यांचाही सन्मान करण्यात आला. या प्रसंगी वेणी वंगा क्लबचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश कटारे, श्रीशैल मसुते, प्राध्यापक नागराज खराडे, नागेश पाथरूट, विनायक काकी, सुजाता सक्करकी, शशिकांत पाथरूट, प्रशांत बोनाकृती, प्रशांत पसनूर, प्राध्यापक धानप्पा मेत्री, उद्योजक सिद्धेश्वर गड्डम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीहरी अरकाल आणि दीपाली नंदाल यांनी केलं, तर आभार प्रदर्शन क्लबच्या अध्यक्षा श्रीलता दासरी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सनी दौलताबाद, साई गणेश दंडगल, श्रीनिवास पेंदिट्टी, राज अलवाल, आरती दुध्याल, शिवलीला कुरणे, शैलेश गड्डम, पवनकुमार मंचिकटला, आर्यन कुंचाटे, पूनम म्हंता आदींनी परिश्रम घेतले.